तर नमस्कार मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे माझं channel super food hacks by Manisha. चला तर आज आपण बघूया सर्व मैत्रिणींना किचनमध्ये उपयोगी पडणाऱ्या किचन टिप्स. तर व्हिडिओ पूर्ण फुल वॉच कराल, चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला अवश्य सबस्क्राईब कराल. तर आजीबाच्या बटव्यातील दहा किचन टिप्स आज आपण बघणार आहोत आणि आशा करते की या सर्व टिप्स तुम्हाला नक्कीच आवडतील. खास टिप्स जे घराघरात उपयोगी पडतील. पहिली टीप आहे घराघरात सकाळ संध्याकाळ केला केली जाणारी पोळी. तर पोळी मऊ राहण्यासाठी काय करायचं? पोळी मऊ राहण्यासाठी पीठ मळताना थोडं दूध आणि साजूक तूप टाकायचं, झाकून अर्धा तास ठेवावं, म्हणजे ते पीठ छान मुरतं आणि पोळी आपली अगदी मऊसूत होते. दुसरी टीप म्हणजे पोळीसोबतच केला जाणारा भात. तर भात मोकळा कसा होईल ते बघूया. भात मोकळा हवा असेल तर भात शिजवताना एका एक थेंब तुपाचा वापर करा आणि पाणी थोडं जास्त ठेवा. त्यानंतर तिसरी टीप बघणार आहोत. दूध उकळताना बऱ्याचशा गृहिणींचे दूध लक्ष नसले की उतू जाते, तर ते दूध उतू नये म्हणून काय करायचं, किंवा मग भांड्याच्या तळाशी लागतं, तर दूध उकळताना खाली लागू नये यासाठी भांड्याच्या तळाशी थोडं पाणी घालून मगच दूध उकळा, म्हणजे दूध जे आहे ना खाली पातेल्याला चिपकत नाही. किंवा मग दूध उतू जाऊ नये म्हणून आपण एक चमचा दुधाच्या पातेल्यामध्ये ठेवायचा. आता भात आणि पोळीसोबतच केली जाणारी डाळ, तर डाळ मऊ शिजावी म्हणून काय करायचं, तर डाळ मऊ शिजावी यासाठी डाळ शिजवताना त्यात थोडं तेल किंवा हळद घाला, म्हणजे डाळ आपली अगदी मऊ शिजते.
आता आपण बघूया पाचवी टीप. पावसाळ्यामध्ये दमट वातावरणामुळे बरेचदा लोणचं खराब होतं. तर लोणचं खराब होऊ नये म्हणून काय करायचं, तर लोणच्याच्या बरणीमध्ये लाकडी किंवा प्लॅस्टिकचा चमचा वापरा, म्हणजे स्टीलचा चमचा इथे वापरायचा नाही. लोणचं थोडं उन्हात ठेवायचं, यामुळे लोणचं खराब होणार नाही. आता पावसाळ्यामध्ये सुकामेवा म्हणजेच आपले ड्रायफ्रूट्स, काजू बदाम वगैरे दमट वातावरणामुळे खराब होतात, बुरशी लागण्याची शक्यता असते. तर हा सुकामेवा कुरकुरीत ठेवण्यासाठी काय करायचं, फ्रीजमध्ये हवाबंद डब्यामध्ये ठेवायचा किंवा थोडा भाजून घ्यायचा. भाजताना त्यामध्ये तेल तूप काही ॲड करायचं नाही, कोरडा तव्यावर भाजून घ्यायचा. यामुळे सुकामेवा जो आहे ना पावसाळ्याच्या दमट वातावरणामुळे सुद्धा खराब होणार नाही. चला तर मग आता सातवी टीप बघूया. तूप, घराघरात केलं जाणारं तूप. तूप जास्त दिवस टिकवायचं असेल तर काय करायचं, त्यात थोडी साखर किंवा हळद टाकायचं. मी तर साखरेचाच वापर करते, कारण हळद टाकल्यामुळे काय होतं की तूप जे आहे ना थोडं पिवळसर होतं आणि मग ते चांगलं वाटत नाही, त्यामुळे मी साखरेचाच वापर करते. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही साखर टाका किंवा मग हळद टाका. यामुळे तूप जे आहे ना आपलं बरेच दिवस टिकतं, अजिबात खराब होत नाही. तुम्हाला अगदी किचनमध्ये तुमच्या स्वयंपाकात उपयोगी पडतील अशा किचन टिप्स आहेत, तर प्लीज एक लाईक करूनच व्हिडिओ बंद करा. आता कढी, दह्याची कढी करताना बऱ्याचशा गृहिणींची समस्या असते की कढी आपली फुटते, तर तर ती कढी फुटू नये म्हणून काय करायचं, तर कढी करताना सतत ढवळत राहायचं, म्हणजे फिरवत राहायचं आणि थोडं पीठ जे आहे ना दह्यामध्ये म्हणजे बेसन चांगलं असं मिक्स करायचं. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही पीठ म्हणजेच बेसन आणि दही हे जे आहे ना मिक्सरमध्ये सुद्धा छान असं फेटून घेऊ शकता किंवा तुमच्याकडे हँड ब्ले ब्लेंडर असेल ना तर त्याच्याने छान असं फेटून घ्या. म्हणजे छान मिक्स झालं की मग कढी करताना फुटत नाही, छान होते आपली कढी. तर लसूण, सर्व गृहिणींचं कंटाळवाणं काम आणि वेळखाऊ काम म्हणजे लसूण सोलायचा कसा कसा म्हणजे खूप वेळ खा खेळ खाऊ काम आहे हे. लसूण सोलण्यामध्ये भरपूर वेळ जातो, तर ते लवकर कसं सोलायचं, तर ते लसूणाच्या पाकळ्या ज्या असतात मोकळ्या करायच्या आणि दहा मिनिटं पाण्यामध्ये भिजवत ठेवायचा. थोडं कोमट पाण्यामध्ये भिजवा, पटकन मग सोलल्या जातात.
आता घराघरातील प्रत्येक गृहिणीची समस्या म्हणजे कपड्यांवर तेलाचे डाग पडतात किंवा मग हळदीचे डाग पडतात, तर ते काढायचे कसे? कारण प्रत्येकच डाग पडलेला कपडा आपण टाकून देऊ शकत नाही. कधी कधी नवीन कपड्यांवर सुद्धा डाग पडतात, तर ते डाग काढायचे कसे? तर त्या डागांवर थोडं साबण लावायचं, जे काही तुम्ही कपडे धुण्याकरिता साबण वापरता ते, आणि मग उन्हात ठेवायचं थोडा वेळ, त्यानंतर मग वॉश करून घ्यायचं. तर अशा ह्या दहा किचन टिप्स होत्या. I hope की